परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही भैया आणि अवकाळीत राहायचं या वेळेला फक्त व्हिडिओ बनवला तुमची भिकार चोरपणा तुमचा हा उघडकी चांगला दिवाळी सरली आपण शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली आपण अमरावती जिल्ह्यामध्ये राहतो आणि अमरावती जिल्ह्याची संस्कृती अमरावती जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीनं या ठिकाणी राजकारण आपण करतो आतापर्यंत करत होतो पण मागच्या या दहा वर्षांमध्ये काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी अमरावतीचं नाव अतिशय खराब केलेलं आहे एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला हा माझा कार्यकर्ता आहे मी इथे नव्हती आणि त्यावेळेला एक पाकिट आणले ते आले पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं हे जे चित्रविचित्र लोक आहे नवरा कुठे बायको कुठे कधी सत्तेमध्ये कधी आमच्या सपोर्टनी कधी भाजपच्या सपोर्टनी कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात त्याने मला मी शंभर रुपयाची साडी पाठवली बुलकटासारखी हे पाठवला हे काय आहे पोभा आहे हे मुरमुऱ्याचे पाकिट आहे दोन हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिटं आहे याच्यामध्ये जे सोयाबीन पाठवला आहे हे बिस्किट हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याच त्याचं हे तेल पण त्याच वाटलं जातं शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होत ते आहे साखरेच एक पुडा आहे एक पायचा मिठाचा आहे बघते का पुडा हे बेसन आहे हे शेंगदाणे आहे मी कायची कुडी डाळ आहे परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल माझ्या दादांनी कधी बारदाना चोरला नाही मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरात व्यक्तीची बायको आहे मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ होतो का हा तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाही आहेत ते द्या ना तुम्ही हे काय लावलेलं ला आहे भान भानगडी आणि भैया आणि अवकाळी राहायचं मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली निवडून आली नाही निवडून आली मंत्री झाली अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही मी माझे पक्ष बदलत नाही मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा अमरावती जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे जरा नीट निटके वागा एवढंच बोलते आहे यावेळेला फक्त व्हिडिओ बनवला तुमची ही भिकार तुमचा हा उघडकी चांगला आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका आणि माया माणसाले फोटो टाकायचा आहे रे बा यशोमती ताईच्या घरी किराणा दिला ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मला जय हिंद जय महाराष्ट्र